Maharashtra Maaza बुलेटिन. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून हिंसाचार. शेख हसीना पंतप्रधान पदावरून पाय उतार. लष्कराच्या विमानाने शेख हसीना यांना इंग्लंडला हलवले. बांगलादेशात आतापर्यंत 300हून अधिक लोक मृत्युमुखी. लष्कराकडून ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात. बांगलादेशातील परिस्थितीमुळे भारताच्या सीमेवर तणाव. भारतीय सैन्य अलर्टवर. अर्थसंकल्पावरून विरोधकांचा राज्यसभेचा प्रतिकात्मक वॉकआउट. इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून सदनाबाहेर जोरदार निदर्शने. उद्धव ठाकरे 2 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर. दिल्ली दौऱ्यात महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागांबाबत निर्णय होण्याची शक्यता. आमदार अपात्रता प्रकरण लांबणीवर. सुनावणी पुढील 2 आठवड्यानंतर. दोन्ही पक्षांना सप्टेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार. मनसेकडून विधानसभेसाठी बाळा नांदगावकर यांना उमेदवारी. राज ठाकरे यांचा सोलापूर दौरा. आणि भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांचे नाशकात अभिष्ट चिंतन. भाजपा आमदार पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव. लक्ष्मण सावजी भाजपचे ज्येष्ठ नेते.